नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं महत्त्वाचं या ठिकाणी हे परिपत्रक आहे. पहा, विषय आहे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट दोन अंतर्गत संकलित चाचणी एक आयोजनाबाबत. पहा, संकलित मूल्यमापन चाचणी एकचं आयोजन करण्याच्या संबंधीचं हे जे पत्र आहे ते आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील तीन नियतकालिक मूल्यमापन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. पहा, आता पायाभूत चाचणी आपली झालेली आहे. आता संकलित मूल्यमापन चाचणी एक आपल्याला घ्यायची आहे. नियतकालिक मूल्यमापन अंतर्गत चाच संकलित चाचणी एक दिनांक बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त झा केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्याचे अध्ययन निष निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुसार अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. संकलित मूल्यमापन चाचणीचे उद्देश थोडक्यात आपण जाणून घेऊया. पहा, विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पातळीमध्ये संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण एन ए एसमधील संपादनूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे जेणेकरून अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत मिळणे. पहा, त्यानंतर संकलित चाचण्याचे माध्यम आणि विषय. सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमाच्या दहा माध्यमांमध्ये होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम पहा, तिसरी आणि आठवीसाठी एकात्मिक पाठ्यपुस्तकातील भाग एक व भाग दोन म्हणजे प्रथम सत्राचा अभ्यासक्रम यावर आधारित असेल. इयत्ता नववीसाठी प्रचलित पद्धतीनुसार भाषा गणित इंग्रजी याकरिता खालील अभ्यासक्रम असेल.
प्रथम सत्रात अभ्यासक्रमावर आधारित असेल. भाषेचा प्रथम सत्राचा जो अभ्यासक्रम आहे तो गणिताचा भाग एक एक ते तीन घटक, भाग दोन एक ते चार घटक. इंग्रजी प्रथम सत्रावर अभ्यासक्रमावर आधारित असेल, म्हणजे प्रथम सत्राचे जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित ही पॅट चाचणी असणार आहे. इयत्ता नववीसाठी अध्ययन निष्पत्तीऐवजी क्षमता विधाने असून संबंधित सर्व माध्यमाच्या वरील तीन विषयाच्या चाचणी पत्रिका व शिक्षक सूचना या क्षमता विधानाची कोडिंग नमूद करण्यात आलेले आहेत. पहा, त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणीचं वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, म्हणजे बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या ठिकाणी या चाचणीचं आयोजन करायचं आहे. प्रथम भाषा सर्व माध्यमाच्या या ठिकाणी त्याची जी इयत्ता तिसरी ते चौथी, त्याचबरोबर पाचवी व सहावी, सातवी, आठवी, नववी अशी लेखी आणि तोंडी चाचणी होणार आहे. याच्यासाठी दिनांक आहे पहा बावीस दहा दोन हजार चोवीस आणि वेळ नव्वद मिनिटाचा वेळ या ठिकाणी आहे. पहा, म्हणजे तिसरी चौथीसाठी तीस मार्काचा पेपर आहे लेखी आणि दहा मार्काचा तोंडी. त्यानंतर पाचवी व सहावीसाठी चाळीस मार्काचा लेखी पेपर, दहा मार्काचा तोंडी. सातवी आठवीसाठी पन्नास प्लस दहा, नववीसाठी ऐंशी प्लस वीस असं शंभर मार्काचा. त्यानंतर त्या ठिकाणी तृतीय भाषा इंग्रजी, इंग्रजीचा जो पेपर आहे तो तेवीस दहा दोन हजार चोवीसला आहे. त्यानंतर गणिताचा चोवीस दहा दोन हजार चोवीसला. त्यानंतर या ठिकाणी गणित भाग दोन हा पंचवीस दहा दोन हजार चोवीसला इयत्ता नववीचा पेपर त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने हे वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र, दुपार सत्र नुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वतंत्र देण्यात स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तथापि दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणेच चाचणी घेण्यात यावी, यात कोणताही बदल करण्यात येऊ नये. पहा, म्हणजे जे वेळापत्रक दिलेलं आहे त्या वेळापत्रकानुसारच आपल्याला काय करायचे आहे, चाचणी घ्यायची आहे. तसेच प्रथम भाषा गणित व इंग तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक, स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आप आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. इयत्ता तिसरी ते नववी करिता भाषा, गणित, इंग्रजी वगळून इतर सर्व विषयाची संकलित चाचणी एक, लेखी, तोंडी, स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्याबाबत शाळा स्तरावर नियोजन करण्याबाबत कळवण्यात यावे. कोणत्याही शाळेत भाषा, गणित व इंग्रजी या विषयाची दुबार संकलित चाचणी एक होणार नाही याची दक्षता घ्यावी. पहा, म्हणजे या ठिकाणी ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका ज्या संकलित चाचणी एक आहे या संकलित एक चाचणी क्रमांक एकसाठीच वापरण्यात याव्यात. म्हणजेच या ठिकाणी परत परीक्षा भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयाची होणार नाही. जे विषय तुमचे राहिलेले आहेत, ज्याची परीक्षा झालेली नाही, त्याची तुमची संकलित चाचणी एक होणार आहे. आणि म्हणजेच ही जी पॅटची चाचणी आहे याचे गुण तुमचे संकलित मूल्यमापन चाचणी एक साठी ग्राह्य धरले जाणार आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी भाषा, गणित आणि इंग्रजी या तीन विषयाची वगळून इतर विषयाची तुमची या ठिकाणी काय होणार आहे, प्रथम जी चाचणी आहे म्हणजे प्रथम संकलित मूल्यमापन चाचणी आहे ती या ठिकाणी होणार आहे. म्हणजे प्रथम सत्र परीक्षा या ठिकाणी तुमची भाषा, गणित आणि इंग्रजी हे विषय सोडून इतर विषयांची होणार आहे आणि तेच मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. संकलित मूल्यमापन चाचणी एक ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळांना तसेच खाज खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी संकलित मूल्यमापन चाचणी एक करता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या मार्फत विद्यार्थ्यांनी पुरवण्यात येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी हे जी चाचणीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या महाराष्ट्र शासनाद्वारे म्हणजे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत पुरवण्यात येणार आहेत. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनात येईल याची दक्षता घ्यावी. संकलित मूल्यमापन चाचणी एकच्या चाचणी प्रश्नपत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गांसाठी आपापल्या तालुक्यामध्ये समक्ष पो पोहोच करण्यात येत आहेत. तालुका स्तरावर पोहोचण्यात येणाऱ्या सर्व चाचणी पद पत्रिका सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. त्यासाठी तालुका स्तरावर एक सुरक्षित व स्वतंत्र खोली ताब्यात घ्यावी. या खोलीमध्ये प्राप्त चाचणी प्रश्नपत्रिका ठेवाव्यात. तसेच चाचणी प्रश्नपत्रिका फाटणार नाहीत किंवा पावसाने भिजणार नाहीत व सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होता संबंधित शिक गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी त्याच्या स्तरावर थेट शाळा स्तरावर पोहोचाव्यात. चाचणी प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करावे. पहा काय आहेत सूचना, तर गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयक यांनी इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून आवश्यक पुरवठा झाला असल्याची खातरजमा करूनच विषय, माध्यम व इयत्तानिहाय गठ्ठे मोजून गठ्ठे प्रति कमी किंवा जास्त असतील तर तसे पोहोच पावतीवर स्पष्टपणे नमूद करून पोहोच द्यावी. तालुका समन्वयकांनी सदर चाचणी प्रश्नपत्रिका समक्ष मोजून आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्यायच्या आहेत. तसेच झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणतीही चाचणी प्रश्नपत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. पहा, शाळा स्तरावरील चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. चाचणी प्रश्नपत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमामध्ये इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिकेचे गोपनीयतेचे काटेकोरपणे पा पाळण्यात यावे. गोपनीयतेचा भंग झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित संबंधितावर नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पहा, म्हणजे ज्या प्रश्नपत्रिका आहेत, आपण मागच्या वेळेसच पाहिलं जे पायाभूतची जी जी चाचणी होती त्या पा पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिका समाज माध्यमातील जे यूट्यूब आहे यूट्यूबवरती आदल्या दिवशीच या ठिकाणी आल्या होत्या. असं जर झालं तर अशा जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीवरती नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल याची नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर तालुका स्तरावर चाचणी प्र प्रश्नपत्रिका ताब्यात घेणे, सुरक्षित ठेवणे व त्याचे शालानिहाय वाटप करणे तसेच चाचणीचे कामकाज सुरळीतपणे होण्याची सर्वस्वी जबाबदारी तालुका समन्वयकाबरोबर गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांची राहील. जिल्हा स्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षक व प्रशिक्षण संस्था शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदेतील सर्व यांची संकलित चाचणी एक आयोजनाबाबत सर्वस्वी जबाबदारी असेल. शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे संभाव्य एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचे देयके कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी यांची असेल याची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षणाधिकारी, प्राचार्य, डाएट यांनी वैयक्तिकरित्या राहील. संकलित चाचणी एक कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. अन्यथा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झाल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. पहा, म्हणजे संकलित चाचणी एक या कालावधीमध्ये सर्व विद्यार्थी हजर राहतील याची आपण वर्ग शिक्षकांनी या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत जेव्हा हजर होईल त्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षकांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी. स प्रस्तुत संकलित चाचणी एक बाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना, शिक्षक सूचनापत्र देण्यात आलेले आहे. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनु अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना W W dot M double A dot A C dot in या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असतील. उत्तरसूची परीक्षेच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल.
त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात यावा. शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणीची प्रश्नपत्रिका देण्यात यावी. संकलित चाचणी एकचे गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती रकान्यात भरावी. म्हणजे या ठिकाणी ज्या अध्ययन निष्पत्ती दिलेल्या आहेत त्या अध्ययन निष्पत्तीच्या प्रत्येक प्रश्नवाईज या ठिकाणी काय करायचे आहेत, गुण भरायचे आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं या ज्या सूचना आहेत त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. शिक्षक सूचना त्याचबरोबर उत्तरसूची ही त्या दिवशी आपल्याला म्हणजे ज्या दिवशी आपला पेपर संपल त्याच दिवशी जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जी उत्तरसूची आहे ती उत्तरसूची या ठिकाणी अपलोड केली जाणार आहे आणि त्यानुसारच आपल्याला काय करायचे आहे, हे जे पेपर आहेत ते पेपर तपासायचे आहेत. अशा पद्धतीच्या या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियत मूल्यमापन चाचणी पॅटचं पॅट दोनचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि जी परीक्षा आहे ती बावीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला, त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.